नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जालना जिल्ह्याचं 12 जुलै 2024 रोजी Talati bharti 2023 संदर्भातलं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मूळ कागदपत्र तपासणी पडताळणी उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहे. जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्या आस्थापनेवरील तलाठी गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात राज्य परीक्षा समन्वयक तथा अप्पर जमावबंदी आयुक्त तथा अति संचालनालय भूमी अभिलेख पुणे यांच्या कार्यालयामार्फत जाहिरात क्रमांक तलाठी भरती जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती. 26/6/2023 नुसार प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानुसार निवड यादी व प्रतीक्षा यादीमधील उमेदवाराची मूळ कागदपत्र पडताळणी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे दिनांक 30 जानेवारी 2024 ते 1 फेब्रुवारी 2024 या कालावधीत करण्यात आलेली आहे. तसेच या कार्यालयामार्फत दिनांक 14/3/2024 रोजी सुधारित निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये खालील उमेदवार हे निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नव्याने समाविष्ट झालेले आहेत. करिता तलाठी भरती 2023च्या अनुषंगाने निवड यादी व प्रतीक्षा यादीतील खालील उमेदवार यांनी जाहिरातीमध्ये नमूद पात्रतेच्या संदर्भात अनुषंगिक मूळ कागदपत्रासह व मूळ कागदपत्राच्या छायांकित प्रती सह दोन संचामध्ये कागदपत्र पडताळणी बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करता जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे दिनांक 18/7/2024मध्ये 18 जुलै 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता हजर राहायचं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले आहे त्यांचा रोल नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, कॅटेगरी आहे आणि रिमार्क आहे. तर बघू शकता, ज्या उमेदवारांना बोलवलेलं आहे त्या सर्व उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती इथं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय जालना जे आहे तर त्यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया राबवली जात आहे. तर बघू शकता, उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत, तुम्हाला काय काय सोबत घेऊन जायचं आहे ते संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तलाठी भरतीचे जे वेटिंग लिस्टमधले जे उमेदवार आहेत आणि जे वाढीव वेटिंग लिस्टमध्ये बोलवलेले उमेदवार आहेत तर त्या सर्वांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे. त्या विद्यार्थ्यासाठी हे जालना जिल्हा पोलीस सॉरी तलाठी भरती संदर्भातलं 12 जुलै 2024 रोजी आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर तुम्ही जर जालना जिल्हा तलाठी भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर यादीमध्ये तुम्ही नक्की नाव चेक करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.